आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. गेल्या 30 वर्षापासून श्री क्षेत्र धामानगर, धामोरी, तालुका कोपरगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर असा पालखी सोहळ्याचं स्वागत राहता शहरात राहता ग्रामीण रुग्णालय करत असतं. अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळा हरिभक्तपरायण मधुकर महाराज गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 30 वर्षापासून राहता शहरात येत असतो. या सोहळ्याचं स्वागत राहता ग्रामीण रुग्णालयाचे सर्व कर्मचारी करत असतात. राहता तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोकुळदास घोगरे यांच्या शुभहस्ते सकाळी महाआरती संपन्न झाले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं खिचडी व केळीचं वाटप करण्यात आलं. यावेळी राहता ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor Gokuldas Ghogre, doctor Swati Mhaske, doctor Amol Bendre, Saubhagat sister, Chandrakant Pardeshi, Subhash Aher, Anil Kolaskar, Girgave, Dnyaneshwar Thorat तसेच ग्रामीण हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
मध्ये अडबंगीनाथ महाराज धामोरी, तालुका कोपरगाव इथे दिंडी मी जसं 2003 पासून आलेलो आहे, तेव्हापासून ही दिंडी येते. तेव्हापासून आम्ही त्यांचं सकाळी येतात ते त्यांना नाश्ता, एकादश असेल तर खिचडी किंवा उपासाचा चिवडा किंवा केळी देऊन व चहा देऊन त्यांनी आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
अडबंगीनाथ पायदिंडी सोहळ्याचं हे 30वं वर्ष असून श्री क्षेत्र कोपरगाव तालुका, कोपरगाव तालुक्यातील श्री क्षेत्र धामोरी ही अडबंगीनाथांची तपोभूमी आहे, दीक्षाभूमी आहे आणि तपोभूमी, दीक्षाभूमी आणि जन्मभूमी या तिन्हींचाही संगम धामोरी क्षेत्रामध्ये आहे. आणि त्या ठिकाणून आम्ही अडबंगीनाथांच्या दिंडी या ठिकाणी रथामध्ये अडबंगीनाथांच्या पादुका घेऊन पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असतो. आणि 30 वर्षामध्ये आमची अनेक गावांचे वारकरी या दिंडी सोहळ्यामध्ये सामील होत असतात. साधारण सुरुवातीच्या काळामध्ये साधारण 1995-96च्या दरम्यान या दिंडी सोहळ्याचं ज्यावेळेस सुरुवात झाली त्या काळामध्ये अल्प प्रतिसाद वारकऱ्यांचा होता. पण आज आदरणीय हरिभक्तपरायण पांडुरंग बाबा भाकरे यांनी लावलेल्या वृक्षाला फार मोठ्या प्रकारचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि आज तागायत 300 ते 500पर्यंत आमचे वारकरी या सोहळ्यामध्ये चालतात. या सोहळ्यामध्ये चालत असताना कुणाचंही कोणाशी भांडण नाही, म्हणण्याहून भांडण नाही, झोपेच्या जागेवरून भांडण नाही, कशाच्याही गोष्टीचं सर्व गोळ्या मिळाल्या एकमेकाच्या आनंदानं या ठिकाणी दिंडीची वाटचाल सुरळीतपणे पांडुरंगाच्या कृपेने चालू आहे आणि अशाच प्रकारची वाटचाल चालू राहो ही भगवंताच्या चरणी विनंती. आणि या ठिकाणी जागोजागी तुमच्यासारखे सर्व या ठिकाणी अन्नदाते मोठ्या प्रमाणात दिंडीचं स्वागत करतात, दिंडीची व्यवस्था करतात, राहण्याची खाण्याची सर्व गोष्टीची व्यवस्था सर्व वाटचालीतील सर्व अन्नदाते करत असतात.
या निमित्तानं मी सर्व अन्नदात्यांचा शतशः धन्यवाद त्यांना या ठिकाणी देतो आणि अशाच प्रकारची वाटचाल चालू ही भगवंताच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.